मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजूने बाबांना आणि बलमाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतलेलं असतं. आणि मग काय, बाबा जे असतात ना ते मंजूला भेटायला पोलीस चौकीमध्ये आलेले असतात. मंजू आता बाबांना जाब विचारत असते की बाबा अहो तुम्ही असं का केलं? तर आता इकडे बाबांना बोलू लागतो, मंजू मला अभिमानच आहे तुझा, नाही म्हणजे तू स्वतःची ड्युटी न विसरता स्वतःच्या सासऱ्याला असं अटक करते, परंतु एकदा तू माझ्या जागेवर उभं राहून माझ्या मुलाच्या मनाचा विचार कर ना मंजू. तर आता मंजू बोलते की बाबा प्लीज तुम्ही मला हे असं विचारून इमोशनल करू नका. त्यानंतर पुढे आता मंजूच्या पोलीस स्टेशनच्या बाहेरच ना मायाने फौजफाटा आणलेला असतो. आणि मग काय, त्या ठिकाणी ती एकदमच ना तमाशा घालत असते, मंजूच्या नावाने नको ते बोलत असते, नारेबाजी करू लागते, ही मंजू अशीच आहे, ही मुद्दामच आमच्या मागे लागली आहे, असं ती ना मंजूच्या बाबतीत नको ते त्या ठिकाणी लोकांमध्ये भडकवत असते. तिथे जे काही लोक जमलेले असतात ना ते सगळे मायाचेच ना कार्यकर्ते असतात. बाबा आता ना बाहेर येतात, ते आता मायाला समजवत असतात, अगं माया काय चालू आहे तुझं? तर माया बोलते, ओ चित्रकार मला माया नाही बोलायचं, माया जी बोलायचं. तर आता बाबा बोलू लागतो, सगळं ठीक आहे, पण हे सगळं करून इथे तमाशा घालायची काय गरज आहे तुला? तर आता माया बोलू लागते, याचा अर्थ इथे मी तमाशा घालते असं वाटतंय का तुम्हाला? ती नेबळट ती काय करते तुम्हाला काय दिसत नाहीये का? माझ्या मुलाला, तुम्हाला आणि माझ्या जावयाला सुद्धा या मुलीमुळे त्रास होतोय. सत्यसुद्धा आता पोलीस स्टेशनकडेच ना यायला निघालेला असतो. आणि मग काय, येता येता सत्याची गाडी मध्येच ना बंद पडते आणि समोरूनच एक माणूस जात असतो आणि सत्याला पाहून तो गाडी थांबवतो, विचारू लागतो की सत्यदादा काय झालंय? तर सत्या बोलतो, काही नाही, माझी गाडी बंद पडली. आणि मग काय, तो बोलतो, सत्यदादा एक काम कर, तुला माझ्यापेक्षा महत्त्वाचंच काम असेल मला माहिती आहे, तू ही माझी गाडी घेऊन जा. त्यानंतर पुढे आता बाहेर भारती मॅडम आलेली असते. भारती मॅडम तिला समजवत असते की शांत बस, मात्र तिचं ना ती ऐकतच नाही. आणि मग शेवटी मंजू आतमधून बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती मायाला बोलू लागते, हे बघा मम्मी साहेब, शेवटचं सांगते तुम्हाला, नाहीतर मलासुद्धा तुम्हाला लॉकअपमध्ये बंद करावं लागेल, इथली शांतता भंग करू नका तुम्ही. असं बोलल्यानंतर माया बोलू लागते, बघा बघा हिचा माझं ना अजूनही उतरलेलं नाहीये, बोलते ती मलाच. <clears throat> त्यानंतर पुढे बाबा जे असतात ना ते आता जेलमध्ये जाऊन बंद होतात आणि त्यांच्यासोबत बलमाही असतो. सत्या आता कसाबसा पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलेला असतो. तिथे मीडियावालेसुद्धा जमा झालेले असतात. मीडियावाले असं बोलत असतात की मंजूच ना चुकीची आहे, मंजूने मुद्दामच सत्याचा बदला घेण्यासाठी असं केलंय, असं माया त्यांना नको ते बोलत असते. आणि मग सत्यजित मम्मीला जरा बाजूला घेतो.
तो आता बोलू लागतो, अगं मम्मी काय चालू आहे तुझं, हे असं काहीच ना झालेलं नाही आहे. बाबा चुकले याबद्दल मलाही खरंच ना काही कल्पना नव्हती. बाबांनी हे सगळं करायची काय गरज होती बरं? सत्या आतमध्ये येतो, बाबांना जा विचारतो, बोलू लागतो, बाबा काळजी करू नका, मी बोलतो वाघमारेंसोबत. सत्या आता मंजूसोबत बोलायला आतमध्ये येतो. मंजू आतमध्येच ना बसलेली असते. सत्या आता एकदमच ना बाबांसाठी मंजूकडे भीक मागत असतो. वाघमारे प्लीज, हे बघा, असा कोणता मुलगा आहे ज्याच्या जिवंत असतानाच त्याच्या बापाला असं जेलमध्ये जावं लागलं? कोण बघेल हे सांग ना मला मंजू. तर मंजू बोलते, तू कितीही नाही बोललात ना तरीही मला माहिती आहे हे सगळं तूच केलेलं असणार, यामध्ये तुझंच प्लॅन असणार सत्या. तर सत्या बोलतो, नाही वाघमारे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अहो मी काहीच केलेलं नाहीये. तर मंजू बोलते, तू कितीही मला बोलला ना तरीही यांना मी काही सोडणार नाहीये. तर सत्या नाराज होऊन तिथून निघून जातो. येणाऱ्या भागामध्ये मंजू घरी येऊन पायऱ्यांवरती बसून रडत बसलेली असते. सत्या तिथे पोहोचतो. तो आता मंजूला बोलू लागतो की वाघमारे, हवं तर माझ्या आईबाबांना सोडा, बलमाला सोडा आणि मला तुम्ही लॉकअपमध्ये बंद करा, करा मला आता लगेच अटक. तर मंजू बोलते, हो तुला तर अटक करणारच आहे सत्या, असं एकदमच रागाने ती सत्यजितला बोलत असते.